संत कान्होपात्रा कथा. ही कथा आहे पंढरपूरपासून 7 कोसावर असलेल्या मंगळवेढ्याच्या एका धनाढ्य श्यामा नायकींची मुलगी भक्त कान्होपात्रेची. ज्याप्रमाणे उकिरड्यात एखादं प्राजक्ताचं झाड फुलांनी बहरलं असतं, त्याचप्रमाणे कान्होपात्रा ही एका हीन कुळात जन्म घेऊन विठ्ठलाची परमभक्त होती. कान्होपात्रा ही अतिशय पुष्पराज कमळाप्रमाणे नाजूक होती. त्यास भरीस भर म्हणून तिचा कंठ कोकिळाप्रमाणे सुमधुर होता. श्यामागणिकेने कान्होपात्राला नृत्य व गायन कलेत निपुण बनवण्यासाठी एका गायन आचार्याला तिला शिष्य बनवून घेण्यासाठी विनंती केली. विठ्ठलाच्या परमकृपेमुळे तिला साधना शिकवणारी गुरुजी हे वारकरी संप्रदायाचे विठ्ठलाचे परमभक्त होते. त्यामुळे त्यांनी कान्होपात्रेला लहानपणापासूनच नृत्य व गायन शिकवता शिकवता संतांचे अभंग शिकवले. कान्होपात्रा आपल्या सुमधुर गळ्यातून अंतःकरणातून गुरुजींना शिकवलेले अभंग म्हणून दाखवत असे. गुरुजी तिला नेहमी म्हणायचे, विठ्ठलाची असीम कृपा म्हणूनच तुझ्या गळ्यातून हे अभंग ऐकायला अतिशय गोड वाटतात. पण बाळा, तुझा जन्म तर या नायिकेच्या गणिकेच्या कुळात झाला आहे. पण आपला देह हा नाशवंत आहे. आपला जन्म हा पुन्हा होणे नाही. तेव्हा तू याच जन्मी याच देही तुझा उद्धार करून घे. विठ्ठलाला आपले दैवत मानून तू तुझे सर्वस्व त्याला अर्पण कर. भावभक्तीने त्याचे नामस्मरण कर. तेव्हा कान्होपात्रा हात जोडून म्हणाली, गुरुजी, यानंतर जर मी काही गायन केले तर ते फक्त माझ्या विठ्ठलासाठी, माझ्या पांडुरंगाशिवाय मी ही कला, माझी कला कोणासमोरही म्हणून दाखवणार नाही. शेंडी तुटो वा पारंबी तुटो या म्हणीप्रमाणे मी माझे दिलेले वचन कधीच मोडणार नाही. मी माझ्या विठ्ठलाशी एकनिष्ठ राहील. तिला मेनका, उर्वशी, अप्सरा समान रूप व सौंदर्य होते. ती मेनका जणू पृथ्वीवरच अवतरली आहे असा उल्लेख तिचा लोककथेत आढळतो. तिच्या समसौंदर्य, शालीनता अवघ्या पृथ्वीतलावर दुसरी नव्हती. हळूहळू कान्होपात्रा ही चंद्रकलेप्रमाणे वाढू लागली. त्याचप्रमाणे तिचे सौंदर्यही संपूर्ण गावात चर्चेचे विषय बनले होते. कान्होपात्रेला अनेक गावातील सावकारांची मागण्या येऊ लागल्या. तिने प्रत्येक वेळेस नकारच दिला. तिच्या नकारामुळे आता तिचा आणि गावातील सावकारांनी छळ चालू केला. कान्होपात्रा मात्र या सगळ्यांपासून दूर विठ्ठलभक्तीत रममाण झाली होती.
आता श्यामा गणिकेला वाटायचं की आपला हा व्यवसाय आपल्या मुलीने पुढे चालवावा यासाठी ती तिची मनधरणी करत म्हणायची, विठ्ठलाच्या भक्तीचे वेड तू तुझ्या डोक्यावरून काढून टाक. आपल्यासारख्या हीन कुळातील जन्मलेल्या स्त्रियांना कोठेही जागा नाही. म्हणून तू आपल्या व्यवसायावर लक्ष केंद्रित कर. त्यावर कान्होपात्रा म्हणायची, मी बालपणापासून पाहते, तू कधीच इतरयांसारखी मंदिरात गेली नाही. बाया भजन कीर्तन करायच्या. माझे मनही आता पूर्णपणे विठ्ठलात गुंतले आहे. पांडुरंगाच्या भक्तिरसात मी आता पूर्णपणे सामावले आहे. आईची ती वृत्ती पाहून कान्होपात्रा म्हणाली, हा जन्म नाही, विठ्ठल नामस्मरण करून जन्माचे सार्थक आहे. तू मला माझ्या भक्तिमार्गातून बाजूला करू नकोस. आता मात्र श्यामा गणिकेला कान्होपात्रेचा अधिकच राग येऊ लागला. कान्होपात्रेला खूप मारलं. त्यावेळी कान्होपात्रेला खूप वाईट वाटलं की आपल्या जन्मदात्या आईनेच आपल्याला अशी शिकवण द्यावी का? ती पांडुरंगाला म्हणू लागली की देवा, तुझ्या भक्तीचा अखंड झरा माझ्या मनात वाहू दे. इतर कुठलाही विचार माझ्या मनात येऊ देऊ नकोस. मला भक्तिभावाने तुला प्राप्त करायचे आहे. 400 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्या काळात आपल्या राज्यावर, महाराष्ट्रावर आदिलशाहीचे राज्य होते. बिदरचा बादशहा आदिलशाही तख्त गादी विजापूरची, रियासत मुसलमानांची. ज्याच्या मनगटात जोर तोच शिरजोर. आदिलशहाबद्दल असं सांगतात की तो अत्यंत क्रूर असा राजा होता. विषयांध व मगरूर होता. यथा राजा तथा प्रजा असेच त्याचे सैन्य होते. गावात देखील राजाचे ठाणेदार होते. गावातील लोकांनी कान्होपात्रेला अद्दल घडवण्यासाठी त्या ठाणेदाराच्या मनात कान्होपात्राविषयी विष भरले. ठाणेदाराला कान्होपात्रेने बोलावणे धाडले. किंबहुना तिला खेचतच आणल्या गेले. पण बराच वेळ जाऊनही कान्होपात्रांनी ना आपले नृत्य सादर केले ना गायन. ते एकही शब्द बोलली नाही. तेव्हा ठाणेदाराला खूप राग आला. कान्होपात्रा तेव्हाच उठून गेली. एका वर्षाची एवढीशी पोर पण माझ्यासारख्या एवढ्या मोठ्या ठाणेदाराचा अपमान करते, म्हणून तो अतिशय संतप्त होता. कान्होपात्रा.
कान्होपात्रा जर माझी झाली नाही तर मी तिला इथून देखील हाकलून लावणार. असे म्हणून कान्होपात्राविषयी सूड भावना ठेवूनच ठाणेदाराने बिदरच्या बादशहाला 10 पानी पत्र लिहिले. पत्राच्या प्रत्येक पानावर कान्होपात्रेचे अतिशय सुंदर सौंदर्य वर्णन केले होते. त्याने कान्होपात्रावर फक्त एका राजाचा अधिकार आहे सांगितले, ती आपल्याला नाही म्हणू शकेल, पण बिदरचा बादशहाला नाही म्हणू शकणार नाही. राजाला नाही म्हणणे म्हणजेच मृत्यूला कवटाळणं. भूतळी जाईची कळी गोड गोड मंजुळी, सुंदरशी कळी लाजवी रतीला, अशी सकल गुणसंपन्न ती फक्त राजाच्या हातात शोभून दिसेल, असे अनेक सुंदर वर्णन त्यांनी केले होते. तिकडे कान्होपात्रेला श्यामागणिकेने घरी आल्यावर खूप मारलं. तिला एका अंधाऱ्या खोलीत डांबून ठेवलं आणि म्हणाली की आजपासून तू याच खोलीत राहणार. तुझा बाहेरच्या जगात मला काहीच उपयोग नाही, असे म्हणून तिने घराला मोठं कुलूप लावलं. कान्होपात्रा तरीही शांत चित्ताने देवाचे नामस्मरण करत होती. त्याही अवस्थेत ती देवाचे आभार मानून मनात म्हणत होती की पांडुरंगा, इतर वेळी मला कोणीही तुझे ध्यान करत असताना, तुझे जप करत असताना व्यत्यय आणत होते, पण आज मात्र या अंधाऱ्या खोलीत मी तुझं शांत चित्ताने ध्यान करू शकणार आहे. देवा विठ्ठला, हे तुझीच कृपा की तू मला एकांत देऊन ही संधी प्राप्त करून दिली आहेस. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी असा अखंड चालू केला जप. देवाच्या नामस्मरणात एवढी गुंतून गेली की तिला वेळेचे भानही नव्हते. त्याच वेळेला झालं काय, आषाढी एकादशी जवळ येऊन ठेपली होती. मंगळवेढ्यात सगळी साधुसंत मंडळी, वारकरी विठ्ठलाच्या भक्तीच्या ओढीने पंढरपुराकडे पायी जाण्यास निघाली होती. वारकरी टाळ, मृदंग, चिपळ्या तर काही सांगता यांच्या पालख्या घेऊन पंढरपुराकडे निघाली होती. पताका घेऊन निघालेली मंडळी जय जय राम कृष्ण हरी असा अखंड जप करत चाललेली. कान्होपात्रेला कीर्तनाचा आवाज ऐकू येऊ लागला म्हणून तिने खिडकीतून डोकावून पाहिले तर तिला अनेक संतांची मांदियाळी जाताना दिसली. ती म्हणाली, इतक्या वर्षांनी हे संत पंढरपूरला जातात, पण त्यांचा दर्शनाचा योग कधीच आला नाही. आता मात्र पांडुरंगा हेच जसे मला बोलावणे धाडले आहेत.
म्हणून ही सगळी वारकरी मंडळी या रस्त्याने जात आहे. कधीच या रस्त्याने न जाणारी मंडळी ही आज या रस्त्याने जात आहेत. कदाचित माझ्यासाठी माझ्या पांडुरंगाने बोलावणे धाडले असेल का? पांडुरंगाचा विचार मनात येताच पांडुरंगाच्या भेटीच्या ओढीने तिने खिडकीतूनच धाडकन बाहेर उडी मारली. भगवंताच्या कृपेने तिला साधं खरचटले देखील नाही आणि ती धावत पळतच वारकऱ्यांच्या समूहाकडे निघाली. तुम्ही सगळ्या संतांना नमस्कार केला. किती जन्माचे पुण्य केले असेल मी म्हणून मला आज तुम्हा संतांचे दर्शन झाले आहे. तुमच्यासोबत गाठभेट ही माझ्या भगवंता घडवून आणली आहे. मला तुमच्यासोबत पंढरपूरला येऊन देता का? मला माझ्या विठ्ठलाला पाहायचे आहे, अशी ती संतांच्या पायी विनवणी करू लागली. माझी विनवणी हेच चरणी, मला भेटवा चक्रपाणी. संत म्हणाले, बाळा, तू तर एका गणितीची मुलगी. अगं तुझा मार्ग वेगळा, आमचा मार्ग वेगळा. तुझा मार्ग हा अगदी आरामाचा, पण आमचा मात्र काट्याकुट्याचा. धनिक श्रीमंत लोक ही तुझी देवदेवता, आमच्या गरिबाचा मात्र तो विठेवरीचा पांडुरंग. तू रोज पंचपक्वानांचं जेवण करतेस, आम्ही मात्र चटणी भाकरीचा नैवेद्य देवाला अर्पण करतो. कशाला तू आमच्या नादी लागतेस? ती म्हणाली, नाही हो, माझ्या स्वरूपाकडे पाहू नका. माझं अंतःकरण सुद्धा पवित्र आणि शुद्ध आहे. माझ्या मनी त्या पांडुरंगाविषयी भक्तिभाव आहे. तेव्हा कृपा करा आणि मला त्या पांडुरंगाकडे घेऊन चला. असे म्हणून तिने आपल्या अंगावरचे दागिने, भरजरी वस्त्र फेकून दिले. वारकरी म्हणाले, अगं आम्ही तुला घेऊन जाणारे कोण? साक्षात परब्रह्माची इच्छा असेल तोच तुला नेणार आहे. तेव्हा तू आमच्यासोबत येऊ शकतेस, काही हरकत नाही. चल मग आता निघूया. कान्होपात्रा संतांच्या पायी लागली आणि संतांची वीणा हातात घेऊन पंढरपुराकडे जाण्यास निघाली. विठ्ठल विठ्ठल करत ते पंढरपुरात जाऊन पोहोचले. चंद्रभागा बघितल्याबरोबरच सर्व संतांनी सांगितले की कान्हो, तू कितीतरी जन्माचे पुण्य केले आहेस म्हणून तुझे पंढरपुरास पाय लागले आहेत. हे जे समोर आहे ना, ते पापनाशक विमोचनी चंद्रभागा आहे. इथून समोर जे मंदिर दिसते ना, ते राऊळ मायबाप विठ्ठलाचे आहे.
असे म्हटल्याबरोबरच तिचे अष्टसात्विक भाव जुळून आले आणि तिने साष्टांग दंडवत प्रणाम केला. तिने चंद्रभागेत स्नान करून पुंडलिकाचे दर्शन घेतले. नामदेव पायरीचे दर्शन घेऊन ती धावतच राऊळात आली. मंदिरात आल्याबरोबर तिने समोरासमोर पांडुरंग बघितला. अनंत लावण्याची शोभा, तो हा विठेवरी उभा. मंदिरात असलेल्या 16 खांबाजवळ उभे राहून ती पांडुरंगाला आपादमस्तक न्याहाळत होती. तिच्या चेहऱ्यावर आश्चर्यमिश्रित व विस्मयकारक भाव होते. प्रेमाने ती आपले देहभान विसरून पांडुरंगाचे दर्शन करत होती. पांडुरंगाचं साजिरी गोजिरी अनुपम असे रूप पाहून तिने पांडुरंगाच्या पायाला कडकडून मिठी मारली. आज ती स्वतःला धन्य मानत होती. आपल्या जीवाचे सार्थक झाले असे म्हणून आपल्या गुरुजींनी शिकवलेले अभंग वेड्यासारखी गात होती. गायनात नृत्य करत होती. असे म्हणतात की एकदा पंढरपूरला आलेली कान्होपात्रा पुन्हा कधीच मंगळवेढ्याला गेली नाही. दिवसामागून दिवस जात होते. ठाणेदाराचे पत्र बिदरच्या बादशहाला मिळाले होते. असे म्हणतात की तो दुपारच्या 12 वाजेला ते पत्र वाचायला बसला होता. तर त्याने रात्रीपर्यंत ते वारंवार वाचले. एवढी सुंदर वर्णन, अशी सुंदर देवाची रचना या पृथ्वीवर पण आहे असा त्याचा विश्वासच बसत नव्हता. म्हणून त्यांनी ताबडतोब कान्होपात्रा बघण्यासाठी फरमान काढले. चलो पंढरपूर असे तो सगळ्यांना म्हणू लागला. कारण त्यात लिहिलं होतं की कान्होपात्रा सध्या पंढरपुरात आहे. रात्रीच्या 12लाच तो बिदरहून प्रवासाला निघाला. त्याला कान्होपात्रेला भेटण्याची एवढी उत्सुकता होती की त्याने प्रवासात कुठेही मुक्काम केला नाही. कान्हा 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 अब मुझे मिलेगी काहू असं म्हणत म्हणत तो वेड्याप्रमाणे चालत होता. 5 दिवसाचा सततचा प्रवास करून सहाव्या दिवशी बादशहा पंढरपुरात सकाळी दाखल झाला. नित्यनियमाप्रमाणे कान्होपात्रा चंद्रभागेमध्ये स्नान करण्यास गेली होती. ती काठावरती यायला आणि कडून राजाची बगी यायला जायला एकच वेळ झाली. बगीमधून राजाने कान्होपात्रेचा सौंदर्य निहाळलं आणि पत्रात लिहिल्याप्रमाणे हीच ती सौंदर्यवती असे म्हणून तो खुश झाला. नाचत तो म्हणू लागला, दिल जाने मेरी कान्हो हो मुझे मिली. सैनिकांनी कान्होपात्रेला पकडून आणलं. कान्होपात्रा खूप घाबरली आणि त्याचे पाय पकडून म्हणू लागली, हे राजन, तुम्ही काय करता? मी तुमच्या लेकरासारखी आहे. राजाची प्रजा ही त्याची लेकरेच असतात. जर एक राजाच असे करायला लागला तर सामान्यांनी न्यायासाठी कुणाकडे जावे? पंढरपूरसारख्या पवित्र ठिकाणी तू अशी विषयी अंधवृत्ती ठेवू नकोस.
राजा म्हणे, मला ते काही माहीत नाही. मला फक्त तू हवी आहेस आणि मी तुला नेणारच. कान्होपात्रेला आता समजून चुकले की बिदरचा बादशहा काही झाले तरी मला इथून घेऊन जाणारच. त्याच्या तातडीतून आता काही सुटका नाही. अशी पांडुरंगाची इच्छा, त्याच्या इच्छेशिवाय झाडाचे पानही हलत नाही. हे राजा, माझी एक शेवटची इच्छा पूर्ण कराल का? मला फक्त एकदा विठ्ठलाचे दर्शन घेऊ द्या. त्यानंतर तुम्ही मला जेथे न्यायचे आहे तेथे घेऊन जा. फक्त एकदा शेवटचे मला माझ्या पांडुरंगाचे दर्शन घेऊ द्या, एवढीच विनंती. बादशहा म्हणाला, बस इतनी सी बात ठीक है, जाओ फिर, लेकिन जल्दी वापस आना. जा असे म्हणताच कान्होपात्रेची जशी एखाद्या सिंहाच्या तावडीतून सुटका होती तशीच अवस्था झाली. कान्होपात्रा जीव मुठीत घेऊन सैरावैरा मंदिराकडे धावत सुटली. विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा पांडुरंगा असे म्हणत धावत धावत मंदिराच्या गाभाऱ्यात आली आणि पांडुरंगाचे घट्ट पाय धरले आणि म्हणू लागली, पांडुरंगा, तू माझी अजून किती परीक्षा घेणार आहेस? अरे, हीन कुळात जन्म घेणार हे माझ्या हातात होतं? सांग ना. वनी हीन कुळात जरी जन्मले असले तरी माझं अंतःकरण शुद्ध आहे. माझे मन पवित्र आहे. माझा भाव शुद्ध आहे. माझी भक्ती तुझ्यावर निस्सीम आहे. अपि चेद्दुराचारो भजते मामनन्यभाक् साधुरेव स मन्तव्यः सम्यग् व्यवसितो हि सः. या तुझ्या ब्रीदवाक्याप्रमाणे तुझा भक्त जो कोणी अनन्य भावाने तुला शरण आला आहे, तो भले कितीही दुराचारी व पापी असला तरीही भावभक्तीने तुला शरण आले असेल, त्याला तू पत्करतोस. कान्होपात्रा अंतःकरणातून भगवंताला आवळू लागली. पतित पावना तू म्हणसी नारायणा. अंतःकरणातून भगवंताला म्हणू लागली, ज्या मंगळवेढ्यात तू चोखोबासारख्या भक्तालाही तू तुझा भक्त बनवतेस, त्याच मंगळवेढ्याची आहे मी. मला दुसरं तिसरं काही नकोय. मला फक्त तुझं एकदा सगुण रूपात विराट दर्शन दे. ज्याप्रमाणे तू संत जनाबाई व भक्त द्रौपदीची लाज राखली, त्याप्रमाणे आज मी तुला बोलावते आहे. काही झालं तरी तुला आज मला दर्शन द्यावेच लागणार. अन्यथा मी तुझ्या पायी माझे मस्तक आपटीन आणि इथेच जीव देईन. असे म्हणून मी आपले ती आपले डोके भगवंताच्या चरणी आपटू लागली. रक्तबंबाळ झाली. मोठमोठ्याने भगवंताचे नाव घेऊन ती रडू लागली. तिला अंधारी आली. तिचे प्राण जाण्यास वेळ झाली. तिने भगवंताला आपले सर्वस्व अर्पण केले. इथून बाहेर गेली तर बिदरचा बादशाह आपले सर्वस्व घेऊन जाईल. अनायासे पांडुरंगाच्या कृपेने मला पांडुरंगामध्ये समाविष्ट व्हायचे आहे. आणि ती देवाला आवळू लागली. नको देवराया अंतासा पाहू, प्राणनाथा सर्वथा जाऊ पाहे. आणि तिचे करुणामय वेदनेने व्याकुळ बोल ऐकून भगवंतालाही राहवले गेले नाही. तिच्या अंतःकरणातून आलेल्या आवाजाने भगवंतही त्याच क्षणी सगुण रूपात प्रकट होऊन तिला दर्शन दिले. तिच्या पाठीवरून हात फिरवून देव म्हणू लागला, अगं हो बाळा कानू, तू का घाबरत आहेस? आता मी आलोय ना, तुला आता कोणाशी घाबरायचं काहीच कारण नाही. सगुण रूपात भगवान प्रकट झाल्याबरोबर तिला इतका आनंद झाला की ती म्हणू लागली, पांडुरंगा, तू खरंच मला प्राप्त झालास. माझे आता तुझ्या चरणी अजून एक मागणी आहे. माझी भक्ती खरंच तुला मान्य असेल तर मला दुसरं काही नको. मला तुझ्या हृदयात जागा दे भगवंता. या अविचारी जगात माझी आता कोणीच नाही. मला तुझ्याशिवाय कुणीही नको. भगवंतांनी तिची मागणी ऐकल्यावर दोन्ही हातांनी उचलून अलगद तिला आपल्या हृदयाशी कवटाळले. आणि काय आश्चर्य, गार पाण्यात बर्फ उघडावा किंवा दुधामध्ये साखर जशी एकरूप व्हावी तशीच कान्होपात्रा भगवंताच्या हृदयात विलीन झाली, एकरूप झाली, अदृश्य झाली. मंदिरातल्या पुजाऱ्यांनी व तेथे आलेल्या संतांनी बघितले की पाहता पाहता कान्होपात्रा गाभाऱ्यातून अदृश्य झाली. अशा प्रकारे कान्होपात्रा ही विठ्ठलमय झाली. धन्य तो पांडुरंग आणि धन्य त्याची भक्त. आजही ज्या ठिकाणी कान्होपात्रा अदृश्य झाली तेथे एक झाड आहे. तेथे अबीर, बुक्का, गुलाल आणि तुळशी मंजुळाचा हार एकादशीला आपोआप येतो किंवा भगवंत तेथे येऊन गेल्याची साक्ष आपल्याला मिळते. पंढरपुरात गेल्यावर तिचे दर्शन झाल्याशिवाय विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाला जाताच येत नाही. अशी होती ही संत कान्होपात्रेची कथा.